कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातील बळीराजा पुन्हा एकदा मोठ्या संकटात सापडलाय. एकीकडे स्थलांतरामुळे भात शेतीचं क्षेत्र कमी होत असताना दुसरीकडे परतीच्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांना मोठा धक्का दिलाय. रायगड जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे भात शेतीचं अतोनात नुकसान झालंय. जिल्ह्यातील सुमारे 1650 हेक्टरवरील भात पिकं पाण्याखाली गेली असून शेतांमध्ये चिखलाचं साम्राज्य पसरलंय. कापणीसाठी तयार असलेली हिरवीगार भात पिके पावसाच्या पाण्यामुळे पूर्णतः खराब झाली आहेत. शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या कष्टाचं पीक वाया गेल्यानं ते हताश झालेत. हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसानं हिरावून घेतल्याने बळीराजा पूर्णपणे हवालदिल झाला आहे. वर्षभर राबून पिकवलेल्या धान्यावर पाणी फिरल्यानं त्यांच्या आशा आता मावळल्या आहेत. आधीच आर्थिक अडचणींनी ग्रासलेल्या शेतकऱ्याचं यामुळे अकल्पनीय असं नुकसान झालंय. या गंभीर परिस्थितीमुळे शेतकरी आता शासनाकडे मदतीच्या आशेनं पाहत आहे. शासनाने तातडीने या नुकसानाचे पंचनामे करून लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी तीव्र मागणी आता शेतकऱ्यांकडून होतीये.
पाऊस पडल्यामुळे हे असं आमचं नुकसान झालेलं आहे मोठ्या प्रमाणात. तर शासनाकडनं आम्हाला काहीतरी भरपाई मिळावी ही शासनाकडे मागणी आहे.
पंचनामे झालेले आहेत का?
पंचनामे आता तलाठी अण्णासाहेब आलेले आहेत. आता पंचनामे चालू आहेत, अर्धे केलेले आहेत, आता ते इकडे तिकडे फिरतात आणि करतात.
वर्षभर तुम्ही शेती करताय आणि आता हातातोंडाशी आलेला घास एकंदरीत निघून जातोय, काय सांगाल?
आता काय हातातोंडातून चाललेलं आहे, तर आम्हाला उपासमारीची परिस्थिती आलेली आहे. आम्ही आमचं जीवनच त्याच्यावरती आहे. ते जरच आम्हाला भेटलं नाही तर आम्ही जगणार कसं काय आणि आम्ही काय खाणार काय? आम्ही अक्षरशः कर्ज काढून शेती करतो, त्याचे पण आता आम्हाला काहीच भेटणार नाही, तर शेती कर्ज फेडणार कसे आम्ही? तर शासनाने काहीतरी आम्हाला बघावं आमच्याकडं, हीच मागणी आहे आमची.
एकंदरीत भरपूर नुकसान ह्या न्हावे नवकार सोनकर तिन्ही गावाच्या हद्दीमध्ये भरपूर नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने त्याचे त्वरित पंचनामा करण्याचे आदेश माननीय उपविभागीय अधिकारी रोहा यांनी दिलेले आहेत आणि ते पंचनामे करण्यासाठी मंडल अधिकारी आणि तलाठी हे आजच आमच्या गावात आलेलं आहे आणि ते भरपूर शेतांचे पंचनामे केलेले आहेत आणि थोडे बाकी सुद्धा आहेत. ते आता काही आज आणि उद्या होईल, पण पाऊस काही थांबण्याचा दिसत नाही. तो आता पण त्यांनी ढग काळे केलेले आहे, तो कधी येईल आणि होत्याचं नव्हतं करायला आत्ता सुरुवात केलेलीच आहे आणि त्याच्यापुढे नुकसान भरपूर होणार आहे.
शासनाकडनं काय अपेक्षा आहेत?
शासनाकडे अपेक्षा, जे झालेलं नुकसान आहे त्याचे योग्य मोबदला शासनाने द्यावा अशी आमची आग्रही मागणी आहे शासनाकडे.